स्वतः दाखवलं मी, बघा सोळा लोक आहेत आणि माझ्या भावाचं पण नाव आहे त्याच्यामध्ये. तू बोलतो आत्ताच्या आत्ता मला कागद हवा आहे मला. ते म्हणतो आर टी एन घे, आर टी एन तुला मी देतो. पहिले पूर्ण फाईलच आर टी एन काढली. आर टी एन फाईल काढल्यानंतर ती सोळा लोक होते ना साहेब, ते तेरा लोक ठेवली, तीन लोक काढून टाकलेली आहेत. अरे बघा साहेब, पहिल्यांदा मी दोन हजार पाचला मी विलास कोर्टाला एक बुक घेतलं. नंतर ना समजलं मला दोन हजार नऊ पर्यंत घरातले लोक फसवतात फसवतात म्हणून मी पनवेलच्या वकिलांचं वकील साहेबांना भेटलो.
समस्या सेवा समाधान आनंदआश्रम.
वकील आर टी I टाकला. आर टी I टाकल्यानंतर घरातल्या राजेंद्र नारायण ठाकूर त्रास द्यायला तुला R T N R T I अर्ज मागं घेण्यात नाही, माझ्या विरुद्ध भरपूर
तुमचे चार भाऊ तुमच्या बाजूने नाहीत.
हा नंबर आहे ज्याला त्याचा ॲड्रेस माहिती.
तर बा चार भाऊ तीन बहिणी सर्व प्लॉट विकलेले आहेत सर्व. हा त्यावेळी तू बोलतो आर टी फाईल घेऊन तुझा काम झाला पाहिजे.
जगदीश विश्वास.
फाईल घेऊन त्यांच्याकडे गेलो, आर टी एन फाईल काढली, ते म्हणजे यामध्ये रेकॉर्ड कमी.
केलं ना माहितीच्या अधिकारात, तर त्याचे अर्ज केलेल्याची कॉपी असेल, ती घेऊन या.
त्याची पावती पाहिजे ना, तर मी मी त्या सीओला फोन करतो सिडकोच्या डायरेक्ट, कळलं का?
आहे का बघा. ज्ञानेश्वर
एक प्रकार ते आमचा तो एक महा महादेव चंद्र ठाकूर, आता त्याच्याबरोबर तो आपला महेंद्र गेला होता, पण त्या महेंद्रचा फोन लागत नाही, तर म्हटलं डायरेक्ट त्या सी दुबईला गेलाय. तुम्हाला एम डीचा नंबर जर मिळाला किंवा त्याची काय फाईल देत नाही, ते खरी फाईल देत नाही.
लोकमान्य नगर
एकदा तो महेंद्र येऊन गेला होता, आर टी आय केला, म्हणे खरी फाईल देत नाही. म्हणून म्हटलं तर आपला एम डीशी बोललो होतो की
तुमचं आहे ना?
दे ना, दे दे,
प्रोसेस आणि जो हक्क आहे तो घ्यायचा, दुसरा काय हा, साहजिकच आहे.
तो प्रोसेस करणार ना. आता दोन गोष्टी, दोन तुम्हाला मी मार्गदर्शन देतो. दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक तुम्हाला आर टी आयचा पेपर मला व्हॉट्सअप करा, नंबर एक. नंबर दोन, तुमचा कोण वकील आहे त्याच्याकडे जा, कळलं का?
कोण आहे सध्या वकील?
त्या त्याच्याकडे जा, वकील आहे वकील ना, मग वकील करा ना, एक वकील करा, कारण का ते पेपर तर कोर्ट पण मागून घेऊ शकतो तुमचा, ते पेपर तुमचा कोर्ट पण मागून घेऊ.
नाही आता कोण दादा उद्या तुमचं
एखादा वकील करा, मला फोन लावून द्या, मी त्याला सांगतो काय अपील करायची वकिलाला. दोन गोष्टी करा मला. हा,
कोर्टात जवळ मी पनवेल कोर्ट डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये चार वेळा मी राज्य नाही नाही तक्रार अर्ज केला मी डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये आणि हायकोर्टात चार जणांना भेटलो, गोडबोले साहेब, जावळे साहेब आणि दुसरे जज.
तर तुम्ही काय केलंय मला माहीत नाही, ते तक्रार तक्रार तुम तुमचा चालणार नाही.
गोडबोले जावळे सर काय बोलतात साहेब माहित आहे साहेब? नाही साहेब, गोडबोले जावळे सर काय बोलतात माहिती आहे का?
ऐका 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 ऐका, तुम्हाला मार्गदर्शन व्यवस्थित होत नाही. सिंपल सांगतो, आर टी आय मध्ये जो अधिकारी पेपर देत आहे, हे बघा, हे अवसर साहेब आमचे अधिकारी आहेत, जे अधिकारी पेपर देत नाही त्यांना कारागृह होतं. काय होतं? बरोबर ना साहेब? ऍक्शन होते. ऐका माझं, ऍक्शन होते. म्हणून पहिलं तर मला आर टी आयचा पेपर द्या, तुमचा जास्त वेळ मी आता घेत नाही. Number one. Number दोन, तुम्ही या प्रकरणामध्ये तुमची जागा वेगळीचं प्रकरण आहे, बरोबर ना? मोठा विषय बिल्डरचा विषय, बरोबर ना? तुम्हाला एक वकील करावा लागेल आणि तो वकील तुम्ही करा आणि त्या वकिलाला मला फोन लावून द्या, मग मी त्याला सांगतो काय करायचं.
हा बोला.
आम्ही गिरगावहून आलो आहे. आमचं मेट्रोचा प्रॉब्लेम आहे.
कसला?
मेट्रो.
तो गिरगाव होता.
हां.
हा, ते तुम्हाला रिसिव्ह करायचं आहे, ते काय काय त्याच्यावर तुम्हाला ॲक्शन करून घ्यायचं आहे.
ऍक्शन नाही ना?
नाही नाही, ते रिसिव्ह करा. काय प्रॉब्लेम होत असेल तर तसं सांगा, मी कमिशनर ऑफिसला देऊन
बोला, काय विषय काय ते बोला.
मेट्रोमध्ये ह्यांचं दुकान आहे.
टाकेन. मग तिकडनं इकडे येईल मग.
तर तेवीसपर्यंत आपल्याला भाडं सर व्यवस्थित दिलं. आता चोवीसला भाडं बंद केलं
हां, चालेल.
कोणी? मेट्रोने
मेट्रोवाल्यांनी, गव्हर्नमेंटनी, एम एम आर सीनी.
हॅलो,
आणि आता त्यांना ते म्हणतात तुम्हाला आम्ही अंधेरीला देतोय. आता सिनियर सिटीजन इकडनं ग्रँट रोडला हे राहतात, तर तिकडनं
नमस्कार.
असं कोण बोललं तुम्हाला?
लेटर दिले बघा.
काय माहिती आहे, बोला.
आधी सही पण
तुमचं नाव आहे का?
आम्ही आपले साहेबांच्या पी एना भेटून आलो, नितीन साहेब, नितीन सरांना.
तुम्हाला कोणी सांगितलं की आनंद आश्रममध्ये विषय संपतो तुमचा?
चालूच आहे ना.
मला कोणी पाठवलं इकडे?
नाही, आम्ही एकनाथ साहेबांनाच भेटायला आलो, कारण का तेच लोकांचं कामं करतात आणि आमचं काम तेच करतील, आम्हाला तेवढा विश्वास आहे.
काय आपल्याकडे
काय किती कामाला लावायचं तुला?
आधी होतो मुंब्र्याला.
कुठे होता?
मुंब्र्याला.
कॉन्ट्रॅक्ट मध्ये होता का?
हा.
काय म्हणून होता? घनकचरा.
हा, सफाई काम.
तो बघा, सतत किती वर्ष काम केलं?
हं. मग आता काय काढलं तुला?
चार वर्ष सतत काम केलं त्यांनी.
हा,
आता या दोन तीन महिन्या, पाच सहा महिन्यापूर्वी त्यांना अचानक पाच चार पाच जणांनी बाहेर काढलं.
काढलं का? ए, तो भानुशालीचा नंबर आहे का कोणाकडे बाळा?
आणि आणि विशेष काय आहे, एकुलता एक आहे वडिलांना सध्या.
भानुशाली तो कॉन्ट्रॅक्टर म्हटलं पंचवीस केले thank you, पण ते वरचे अजून माझ्याकडे पैसे मागतो. मला टक्केवारी थोडं अजून जास्त जरा करायला हवा. काय ना, आपला मराठी पोरगा आहे, घर काय घर म्हणजे एक आयुष्य. तर बघा ना, आता मी दुसरा फोन केला तो माझं डोकं त्याला अजून थोडंफार करा, जाऊ दे.
चला, हॅलो, हा साहेब नमस्कार. मी आनंद आश्रममधनं बोलतोय.
ठीक आहे.
एक मिनिट हा, आनंद आश्रममधनं आपले गणेश काय
हो, माहिती आहे. म्हणून मी आग्रह करू शकतो. आता दिघे साहेबांच्या आश्रममध्ये आल्यानंतर थोडंसं आता एक शिंदे साहेब पण तुमच्या बरोबर आहेत ना, आपल्याला आशीर्वाद आहेत ना एकनाथ शिंदे साहेबांचा. जरा थोडंसं अजून काय करता आलं तर बघा, मी पाठवतो जरा.
दादा उचललं नाही. तिला त्यांनी काय केलं, विकला म्हणून दाखवलं. मग त्यांनी भावाने नाही,
म्हणजे एक रूम दोघांना.
नाही नाही, बिल्डरनी नाही, त्या बाईने.
इन्व्हेस्टर इन्व्हेस्टर ॲक्च्युली ह्यांनी पैसे दिलेले, यांचा खरेदी खत आहे. इन्व्हेस्टरनी तो रूम त्याच्याकडे देऊन दिला एवढे पैसे. त्याचं म्हणणं आहे मला माझे पैसे मिळवून दे, माझा रूम घेऊन टाका.
पण दादा, मला आता रूम नाही राहिला, मी भाड्याने राहते. माझे मिस्टर आहे ना.
रडू पहिलं पहिलं तर रडू नकोस, रडून कामं होत नाही. हा? बोल, शांतपणे बोल, रडू नको.
अशा प्रकारे अशा प्रकारे सगळं झालं. बिल्डरनी यांना सपोर्ट केला. बिल्डर यांना बोलला, तुमच्या साईडने तुम्ही राहू राहायला राहू शकता, मी रूम तुम्हाला दिलेला आहे.
तो रूम आहे तिकडे आता.
ताबा दिला होता का त्यांनी?
ताबा दिलेला, पण ह्यांना काय झालं? अच्छा, दुसरी गोष्ट असे का असं आहे असं आहे की मीटरचं मीटर पण यांच्या नावाने आहे तिथे.
अरे पण ताबा दिला मग तुम्ही का नाही घेत राहिला?
त्यांना हलगर्जीपणा झाला त्यांचा थोडासा, त्यांना काय माहित काय रूम कोण घेऊन जाईल का असं असं मीटर मीटर यांच्या नावाने आहे.
माझे माझे मिस्टर आजारी आहे.
आता रूम आता रूम मध्ये कोण आता रूम मध्ये कोण राहतं?
राहत नाही कोणी, त्यांनी टाळा लावलाय.
पूर्ण डबे डबे
मग जा ना राहायला, जा ना.
त्यांना सांगितलेलं आहे.
माझे मिस्टर आजारी आहेत, त्यांना हार्टचा त्रास आहे.
बघा तुम्हाला ते
अरे एक मिनिट, तू पहिलं रडू नकोस, तुला मी सांगतो.
बोल बोल बोल, फक्त रडू नको.
मला खूप सतावले ह्यांनी आठ.
ज्याचा आता ऐकून घे, रडू नकोस. तुला टाळ तोडायला काय प्रॉब्लेम आहे का?
ते म्हणतात चोरी चाळ घालन तुमचं,
तुला काय करायचंय? तू तोड, अगं तोड, मी उभा राहतो माझं.
तुला आत टाकेन बोलतात.
यांचं काय झालं दादा, दुसरी गोष्ट, जेव्हा पोलीस कंप्लेंट करायची होती त्या बिल्डरवरती तेव्हा त्यांनी यांना फोन केला होता दोनदा, ये तू पण ये, आपल्या दोघांना फसवलेलं आहे, दोघांना एक रूम दिलेली, तर तेव्हा ते गेले नाही असं झालं.
एक्चुअली मेरी सी से बात नहीं हो पा रही मेरी. हाँ, कल भी वो कुछ संडे और सब गड़बड़ में था मंडे का आज
समजला विषय. ए
बुलाया
ए सचिन, ए तिकडे तिकडे टाक ये ना जरा.
और फिर आपको आप भी उससे
अनिवासी गाळा पाहिजे, निवासी नाही, अनिवासी म्हणजे तुमचा शॉप असेल ना काहीतरी, तुमच्या शॉपसमोर तुम्हाला या ठिकाणी बिझनेस प्लाझा आहे ना बांद्रा, तिथे तुम्हाला संपर्क साधायला सांगितलं. तुम्ही संपर्क केला का?
माझी मैत्रीण आहे योगिता.
मग इथे यांच्याशी संपर्क साधा, त्यांना
काय दिलं बरं.
प्रेस, कुठल्या प्रेसमध्ये?
पत्रव्यवहार करा आणि मग याची कॉपी शिंदे साहेबांच्या नावाने इथे आणून द्या. हां, पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही या आणि यादी भेटा.
सर, मी काय म्हणते, त्यांना आता अंधेरीला
हा,
म्हणून आपण त्यांना सांगतोय भाडं द्या ना. आता फक्त चार, तीन की चार लोकांनाच अपात्र केलं. चारशे सहासष्ट घरामध्ये तुम्हाला चार लोकांसाठी सुद्धा गव्हर्नमेंटने अपात्र केलं. मला सांगा, आज जर प्रायव्हेट बिल्डर लागला असता तर आम्हाला ही झंझटमारी झाली नसती. मग आम्हाला आरामात मिळालं.
ठीक आहे, पण आता हे अधिकार कोणाला आहे?
एम एम आर
एम एम बरोबर ना? आणि त्यांनी त्यांच्या
हे सगळं साहेबच करू शकतात. आम्हाला एकच मार्ग दाखवले लोकांनी की हे फक्त शिंदे साहेबच करतात.
शिंदे साहेबच करतील, बरोबर आहे. शिंदे साहेब हे खूप संवेदनशील मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आहेत, नक्की तुम्हाला न्याय मिळेल. परंतु तुम्हाला
आम्ही एवढे एवढे पाय घासले दोन हजार अठरा पर्यंत, आम्हाला झिरो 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 सगळीकडनं आम्ही झिरो होऊन होऊन या शेवटी आम्ही.
आता जे झालं ते ऐका, ते झालं ते जाऊ द्या.
आता आहे.
आता आपण काय करायचं याच्यावर चर्चा करा.